Amravati येथे नुकतीच माळी समाजाची माळी समाज हक्क परिषद संपन्न झाली. यावेळी माळी समाजाचे विविध पक्षातील लोकप्रतिनिधी, सक्रिय पदाधिकारी व इच्छुक उमेदवार या सभेला उपस्थित होते. यावेळी माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश ठाकरे यांनी माळी समाज हक्क परिषदेची भूमिका स्पष्ट केली. अनेक वर्ष पक्षाचे एकनिष्ठ कार्य करून जर कार्यकर्त्याला उमेदवारी मिळत नसेल, तेथे माळी समाजाची संख्या निर्णायक असेल, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी पक्षाकडे मागणी करावी, पक्षाने दुर्लक्ष केले तर स्वतंत्र उभे राहावे असे आवाहन माळी समाज हक्क परिषदेच्या वेळी केले. या परिषदेमध्ये विविध ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. ज्या मतदारसंघात माळी समाज बहुल असेल तेथे प्रस्थापित पक्षाने जर माळी समाजाच्या इच्छुक उमेदवाराला टाळले तर तेथे माळी समाज सर्वानुमते स्वतंत्र उमेदवार उभा करेल असे मत यावेळी माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश ठाकरे यांनी केले. यावेळी माळी समाज हक्क परिषदेला मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. मात्र या परिषदेमुळे नक्कीच अनेक प्रस्थापित पक्षांचे राजकीय नुकसान होणार हे मात्र निश्चित आहे. Amravati जिल्ह्यातील तिवसा, अचलपूर आणि मोर्शी या मतदारसंघात माळी बहुल क्षेत्र असल्याने तेथे स्वतंत्र उमेदवार राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र माळी समाजाच्या उमेदवारांना डावलणे राजकीय पक्षासाठी मात्र सोयीचे होणार नाही, तर अपक्ष उमेदवार उभे राहिल्यास दिग्गजांचे समीकरण बदलणार हे मात्र नाकारता येत नाही. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.